गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
तुमचे आवडते ऑक्सिडाइज्ड कानातले किंवा गळ्यातले किंवा मग तर बांगड्या लगेचच खराब होतात का? याचं कारणच असं की oxidised jewellery जर तुम्ही योग्य पद्धतीने वापरली नाही किंवा व्यवस्थित वापरली नाही तर ती लगेचच खराब होते, जास्त प्रमाणात काळी पडते. आता oxidised jewellery ही खरं तर नॅचरलीच थोडीशी काळपट असते, राईट? म्हणजे सिल्वर ज्वेलरी आणि ऑक्सिडाइज्ड ज्वेलरीमधला फरक तो तुम्हाला दिसत असेल, त्याचं नावच आहे ऑक्सिडाइज्ड, त्यामुळे ती थोडीशी काळपटच दिसते. पण काय होतं ना, आपण जर तिला योग्य पद्धतीने वापरलं नाही ना तर ती जास्त प्रमाणातच काळपट दिसायला लागते. आणि यामागे सुद्धा काही कारणं आहेत, त्यामुळे ही कारणं नेमकी कोणती हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. खरं तर ऑक्सिडाइज्ड ज्वेलरीचा हल्ली ट्रेंड आहे आणि बऱ्याच मुलींना oxidised jewellery घालायला फार आवडते, मला पर्सनली खूप आवडते. आणि हल्ली कॉटनच्या साड्यांवरती वगैरे किंवा काठपदराच्या साड्यांवरती सुद्धा आपण सुंदर अशी oxidised jewellery घालतो आणि ती खूप छान दिसते आणि अमेझिंग त्याचा लुक येतो, पण ती खराबसुद्धा लवकर होते, त्यामुळे ती लवकर खराब होऊ नये यासाठी छान टिप्स पाहूयात. सर्वात पहिले टिप अशी की दमट वातावरणात ती जी ज्वेलरी आहे ती ठेवू नका. काय होतं माहिती आहे का, आपण ज्वेलरी कशी पण ठेवून देतो, प्रॉपर बॉक्समध्ये ती ठेवत नाही आणि आपल्याकडचं वातावरण जे आहे ते दमट असतं, ज्यामुळे ज्वेलरी लगेचच काळपट पडते. त्याचसोबत ज्वेलरीला तुमच्या हवा लागू नये याचीसुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे, नाहीतर ऑफकोर्स ज्वेलरी खराब होऊन जाते. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये तुम्हाला तुमची ज्वेलरी स्टोअर करून ठेवायची आहे किंवा मग हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला ती ज्वेलरी ठेवायची आहे. कोणताही ज्वेलरीचा बॉक्स तुम्ही जेव्हा विकत घेता ना तर तो हवाबंद असावा. म्हणजे ज्वेलरी बॉक्स जर तुम्ही स्पेसिफिकली विकत घेतला तर तो ऑफकोर्स हवाबंदच असणार आहे, पण दुसऱ्या कोणत्या डब्यामध्ये जर तुम्ही ज्वेलरी स्टोअर करताय तुमची तर तो डबा हवाबंद असावा हे मेक शुअर करा, कारण तुमच्या ज्वेलरीला जर हवा लागली तर ती लगेचच खराब होऊ शकते. त्यामुळे ही काळजी तुम्हाला नक्कीच घ्यायची आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण काय करतो, युजली छान तयार होतो, मेकअप वगैरे करतो, आपल्याला जे आउटफिट घालायचं असतं ते आउटफिट घालतो, त्यावरती मग आपण ज्वेलरी घालतो आणि मग शेवटची स्टेप असते छान परफ्यूम स्प्रे करणे. पण इथेच आपण चूक करतो, कारण ज्वेलरी घातली असताना जर आपण त्याच्यावरती परफ्यूम स्प्रे केला ना तर ती ज्वेलरी लवकर खराब होऊन जाते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही छान आउटफिट तुमचं जे काय आहे ते घालू शकता, त्यानंतर तुम्ही मेकअप करू शकता आणि मग त्यानंतर तुम्ही परफ्यूम जो कोणता वापरणार आहोत, परफ्यूम असू दे, डिओ असू दे, बॉडी मिस्ट असू दे, कोणताही फ्रेग्रन्स असू दे, तो तुम्हाला मेकअप वगैरे केल्यानंतर मारायचा आहे किंवा आधी मारला तरी चालेल तुमचा आउटफिट घातल्यावरती. पण परफ्यूम नंतरची स्टेप ही ज्वेलरी असावी. ज्वेलरीच्या वरती तुम्ही परफ्यूम मारू नका, कारण तो परफ्यूम जर तुमच्या ज्वेलरीवरती लागला तर ती ज्वेलरी लवकरात लवकर खराब होते. सो ही काळजी तुम्हाला नक्कीच घ्यायची आहे. आधी तुम्हाला परफ्यूम स्प्रे करून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर थोड्या वेळाने तुम्हाला जी ज्वेलरी तुमची आहे ती घालायची आहे.
तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या ज्वेलरीला तुम्हाला ओलं करायचं नाही आहे आणि ओली जर ज्वेलरी झाली तर तिला लवकर पुसून घ्यायचं आहे. म्हणजे बऱ्याचदा आपण ॲक्च्युली हे खरं तर खूप बेसिक आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे, पण पुन्हा मी एकदा तुम्हाला रिमाइंडर देते. आपण ना तयार वगैरे होतो आणि मग त्यानंतर कसं होतं, आपल्याला हात वगैरे धुवायचे असतात, मग आपण अंगठी घातलेली असते किंवा बँगल्स घातलेले असतात, तर आपण ते अंगठी काढण्याचा किंवा बँगल्स काढण्याचा कंटाळा करतो आणि डिरेक्टली आपण हात धुतो. पण यामुळे काय होतं, ती ज्वेलरी जी आहे ती खराब होत असते किंवा पटकन आपल्याला कधी तोंड वगैरे धुवायचं असतं तर आपण पटकन ज्वेलरी अंगावरती असतानाच आपण तोंड वगैरे धुतो, ती ज्वेलरी पाण्याने भिजते आणि मग ती खराब होते. त्यामुळे तुम्हाला मेक शुअर करायचं आहे तुमच्या ज्वेलरीला पाणी लागत नाही आहे. त्याचसोबत ना बाजारात बरेचसे ज्वेलरी क्लीनर्स अवेलेबल आहेत जे क्लेम करतात की ज्वेलरी चांगल्या पद्धतीने त्यामुळे क्लीन होते. आता काही काही क्लीनर्स आहेत ते ऑफकोर्स चांगले आहेत, पण उगाच रँडमली कोणता तरी क्लीनर तुम्ही विकत घेऊ नका, कारण की या क्लीनर्समध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात केमिकल्स वापरले असतात आणि या केमिकल्समुळे सुद्धा किंवा याच्या अतिवापरामुळे सुद्धा ज्वेलरी कालांतराने खराबच होते. त्यामुळे तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुम्ही कोणतंही ज्वेलरी क्लीनर रँडमली उचलत नाही आहात आणि वापरत नाही आहात. ऑल्सो ज्वेलरी क्लीन करण्यासाठी ना तुम्ही एक घरगुती हॅकसुद्धा करू शकता. तो हॅक कोणता हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की यावरती व्हिडिओ घेऊन येईल आणि तो हॅक तुमच्यासोबत शेअर करेन. अगदी सोपा आहे आणि तुमच्या घरात जे पदार्थ अवेलेबल असतात ना त्याने हा हॅक करता येतो आणि अगदी इझिली होतो. म्हणजे ही अंगठी तुम्हाला दिसते का माझी, ही ना एकदम काळी पडलेली, कारण त्याला एक ना कोणता तरी पदार्थ लागला होता. हा वॅक्सिंग पावडर असते ना, ती पावडर या अंगठीला लागली होती चुकून माझ्याकडून. ॲक्च्युली ज्वेलरी तुम्ही जेव्हा वॅक्सिंग पावडर वापरता ना तेव्हा ते लोक सजेस्ट करतात की जी ज्वेलरी तुमच्या हातात असेल ती तुम्ही काढून ठेवत जा, जी मी काढली नाही. आणि ही अंगठी कम्प्लिटली काळी पडली होती आणि तो मी हॅक वापरला आणि 2 मिनिटात जशी आहे तशी ती अंगठी झाली. इनफॅक्ट अजून छान त्याच्यावरती शाईन आली, म्हणजे जशी नवीन होती ना तशीच ही अंगठी पुन्हा झाली होती. त्यामुळे तो हॅक जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी नक्की त्यावरती व्हिडिओ करेन. अशा पद्धतीने oxidised jewellery लवकर खराब होऊ नये म्हणून नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत lokmatsakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. lokmatsakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर lokmatsakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा lokmat Sakhi.